आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 13 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सौ विद्या निलेश वैती यांनी आपली उमेदवारी जाहीर केली. जनतेच्या प्रश्नासाठी सातत्याने संघर्ष करत विकासाभिमुख काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. प्रभागातील नागरी समस्या, पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, महिला व युवकांचे प्रश्न तसेच मूलभूत सुविधांचा दर्जा उंचावणे हे त्यांच्या कार्याचे प्रमुख उद्दिष्ट असल्याचे त्यांनी सांगितले. दरम्यान, जनतेशी थेट संपर्क अधिक मजबूत करण्याच्या उद्देशाने प्रभाग क्रमांक 13 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जाहीर उमेदवारांच्या उपस्थितीत चार कार्यालयांचे उद्घाटन करण्यात आले. ज्ञानेश्वर नगर येथे अतुल गवारे, रामचंद्र नगर 3 येथे सौ विद्या निलेश वैती, रामचंद्र नगर 1 येथे भरत पडवळ तर लुईसवाडी येथे तृप्ती पाटील यांच्या उपस्थितीत ही कार्यालये सुरू करण्यात आली. या कार्यालयामुळे नागरिकांच्या तक्रारी, सूचना व समस्या तात्काळ ऐकून घेऊन सुलभ होणार असून जनसंपर्क अधिक बळकट होईल, असा विश्वास सौ विद्या वैती यांनी व्यक्त केला. प्रभाग क्रमांक 13 मधील नागरिकांनी विकासासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या पाठीशी ठामपणे उभे राहावे, असे आवाहनही त्यांनी केले.
तुम्ही बघतच असाल आमच्या पुढे मागे किती गर्दी आहे. हेच आमचं काम आहे आणि ह्या कामाची सुरुवात जी आहे, आमचा हा पहिला दिवस आहे आजचा आमच्या प्रचार सभेचा. तर भरघोस प्रतिसाद मिळतो आहे सगळ्यांकडून. तर आम्हा सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही चार हे जण उभे आहोत, तर आम्हाला भरघोस मतांनी सगळ्यांनी मतदान देऊन जिंकवाल हीच आम्ही तुमच्याकडे अपेक्षा करतो.
आज हमारी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से पहली हमारी प्रचार रैली चालू हो गई है और उस रैली को सबसे ज़्यादा अच्छा प्रतिसाद हमें मिल रहा है, लोगों का प्रतिसाद मिल रहा है, हमारे सहकारियों का हमें प्रतिसाद मिल रहा है. हमारा जो काम है वो बोल रहा है. हमने इतने सालों में जो मेहनत की है, समाज के प्रति मेहनत की है, वो मेहनत के लिए काफ़ी हमारे पर, हमारे जो नागरिक हैं, उम्मीदवार पर वो सब खुश हो रहे हैं और इसके लिए हमें बहुत अच्छा प्रतिसाद मिल रहा है. यहाँ पे हमारे भरत दादा हो गए, विद्याताई होगी, अतुल दादा है, हम सब लोगों ने मिलके जो समाज के प्रति काम दिखाया है, उसी का आज हमें आशीर्वाद यहाँ पे मिल रहा है. हमारी लड़ाई जो यहाँ पे प्रभाग के विकास में जो खंडिता आ रही है, उसके विरोध में हम लोग हैं. हमें प्रभाग का विकास चाहिए. हमारे प्रभाग की जो अधोगति है, जो बहुत सालों से पड़ा हुआ है कुछ काम, वो हमें पूरा करने के लिए हम सब युवा लोग अभी एक साथ आए हुए हैं.